केएसए चषक फुटबॉल स्पर्धेत सायंकाळच्या सत्रात संयुक्त जुना बुधवार पेठ आणि दिलबहार तालीम मंडळ संघात सामना झाला. त्यामध्ये बुधवार पेठ संघानं दोन शून्य गोलनं विजय मिळवला. दरम्यान दुपारच्या सत्रात पार पडलेल्या उत्तरेश्वर प्रासादिक आणि पाटाकडील तालीम ब संघातील सामना उत्तरेश्वर संघानं दोन शून्य गोलनं जिंकला.
छत्रपती शाहू स्टेडियमवर Kolhapur स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित शाहू छत्रपती केएसए लीग फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत आज सायंकाळच्या सत्रात संयुक्त जुना बुधवार पेठ आणि दिलबहार तालीम मंडळात सामना झाला. दोन्ही संघाकडून सुरुवातीपासूनच विविध चाली रचत गोलसाठी प्रयत्न झाले. त्यामध्ये संयुक्त जुना बुधवारच्या प्रथमेश जाधवनं सामन्याच्या चौथ्या मिनिटाला गोल नोंदवत संघाला आघाडी मिळवून दिली. या गोलच्या परतफेडीसाठी दिलबहारकडून झालेले प्रयत्न फोल ठरले. दरम्यान सामन्याच्या तेविसाव्या मिनिटाला बुधवार पेठच्या प्रथमेश जाधवनं आणखी एक गोल नोंदवत संघाला दोन शून्य अशी पूर्वार्धात आघाडी मिळवून दिली. उत्तरार्धात गोलची परतफेड करण्यासाठी दिलबहारकडून प्रयत्न झाले, पण चढाया फोल ठरल्या. उत्तरार्धात बुधवार पेठकडून आक्रमक खेळाचं प्रदर्शन घडलं. त्यांच्या शुभम जाधवनं दिलबहारच्या डीच्या बाहेरून मारलेला जोरदार फटका गोलरक्षक जयकुमार मेथेनं उत्कृष्टरित्या रोखला. बुधवार पेठकडून रविराज भोसले, नोगांबा, शुभम जाधव, थुलुंगा यांनी तर दिलबहारकडून प्रथमेश भोसले, निक्सन, सुशांत अतिग्रे, सार्थक मगदूम, फेबिना यांनी उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन घडवलं. दुपारच्या सत्रात उत्तरेश्वर पेठ वाघाची तालीम आणि पाटाकडील ब संघात सामना झाला. सामन्याच्या तेहतीसाव्या मिनिटाला श्रीकांत मानेनं तर त्रेचाळीसाव्या मिनिटाला अथर्व पाटीलनं गोल नोंदवत उत्तरेश्वर संघाला दोन शून्य अशी आघाडी मिळवून दिली. उत्तरार्धात दोन्ही संघाकडून चढाया झाल्या. दरम्यान पाटाकडीलच्या रोहित देवणे आणि उत्तरेश्वरच्या अथर्व मोरे या खेळाडूंमध्ये मारामारी झाल्यानं पंचांनी दोघांनाही रेड कार्ड दिलंय. अखेर हा सामना उत्तरेश्वर संघानं दोन शून्य गोलनं एकतर्फी जिंकला.